Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंद केशवा भेटत तसे. या अभंगाप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त पायी पालखी दिंडी सोहळा हा विठुरायाच्या भेटीसाठी पंढरीच्या दिशेने निघालेला असून वैकुंठवासी हरिभक्त परायण दिनकर महाराज देशमुख यांचा पायी दिंडी सोहळा बालमटाकळी येथून आज टाळ मृदंगाच्या व माऊलीचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने सोहळा ग्रामस्थांनी मार्गस्थ केला. हरिभक्त परायण कृष्ण महाराज देशमुख, रामेश्वर महाराज देशमुख व साध्वी शीतलताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा गेल्या सत्तावीस वर्षांपासून अविरतपणे चालू असून बालमटाकळी व पंचक्रोशीतील भाविक भक्त हरिभक्त परायण ताराचंद दादा भिसे, हरिभक्त परायण राहुल महाराज गरड, भारत महाराज वाघमारे, ज्ञानेश्वर कारखान्याचे माजी संचालक मोहनरावजी देशमुख, सेवा संस्थेचे चेअरमन रामनाथजी राजपुरे, हरिश्चंद्र घाडगे, अशोक खिडे, प्रशांत देशमुख, विक्रम बारवकर, भारत घोरपडे यांच्यासह गावातील ग्रामस्थ, भजनी मंडळी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.